हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे उपवासाचे खमंग खुसखुशीत थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहे. मस्त होतात, तुम्ही पण नक्की करा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, आपण वरईचे छान असे उपवासाचे थालीपीठ बनवणार आहे. त्यामुळे इथे मी पाऊण कप वरई घेतलेले आहे आणि त्याच कपामध्ये मी पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. पाऊण कप वरई किंवा भगर आणि पाव कप साबुदाणा. आपण वरई जास्त वापरले, साबुदाणा कमी वापरलाय. पाऊण कप वरई, पाव कप साबुदाणा. आता हे आपण भाजून वगैरे घेणार नाही, असंच हे वाटून घेणार आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा जिरे घालते. तुम्हाला चालत असतील तर घाला, नाही घातले तरी पण चालतात. हे असं थोडं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आपण हे भाजून वगैरे घेतलेलं नाही, त्यामुळे थोडं जाडसरच वाटलं जातं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे, पाच ते सात हिरवी मिरची आणि एक इंच आलं हे वाटून घेतलेलं आहे. हे पण थोडंसं असं मोठं मोठंच जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता हे याच्यामध्ये घालून घेऊया आणि एक चमचा आपण याच्यामध्ये असंच ठेवणार आहे. हे एक आपण नंतर वापरणार आहे. एक चमचा मी ठेवलेला आहे, नंतर वापरणार आहे. आणि दोन मी मीडियम आकाराचे बटाटे उकडलेले घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये खिसून घालणार आहे बघा. आणि दोन मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते आपण छान असे तुम्ही मॅशसुद्धा करून घालू शकता. बटाटे आपल्याला उकडलेलेच वापरायचे आहेत, कारण साबुदाणा आणि वरई आपण याच्यामध्ये कच्चेच वापरलेले आहेत, त्यामुळे याच्यामध्ये एकजीवपणा येणार नाही. त्यामुळे याच्यामध्ये उकडलेले बटाटे खिसून घाला, म्हणजे छान असे एकजीव होतं क-, करता येतं आपल्याला. चवीनुसार मीठ आणि इथे दोन चमचे फ्रेश दही घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर दोन चमचे फ्रेश असं दही घातलेलं आहे. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. हे आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे बघा छान असं. आणि गरज वाटली तर पाणी घालणार आहे. आणि आपण याच्यामध्ये उकडलेला बटाटा आणि दही घातलेला आहे, त्यामुळे हे बऱ्यापैकी ओलसर होतं छान असं. आणि मिक्स करून छान असं बघा, मी बिना पाणी घालता हे मळून घेतलेलं आहे. पण आता मला थोडं दोन चमचे मी याच्यामध्ये पाणी घालून छान असं मळून घेणार आहे. तुम्हाला गरज वाटली तर घाला पाणी, जास्त वापरायचं नाही, तीन ते चार चमचेच पाणी वापरायचं आहे. बघा हे छान असं मी दोन चमचे याच्यामध्ये पाणी घालून छान असं मळून घेतलेलं आहे. आणि बघा बघा या पद्धतीने मळून घेतलेलं आहे, ज्यादा पातळ नाही ज्यादा घट्ट नाही असं मळून घेतलेलं आहे बघा. आता हे छान असं मळून झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपण हे थोडंसं साईडला ठेवून देऊया. जास्त भिजवायची गरज नाही आपल्याला, आपण दहा मिनटं हे पुरेसं भि-, भिजलं जातं बघा. त्यानंतर काकडीची कोशिंबीर करणार आहे, त्यामुळे मी एक काकडी इथे घेतलेली आहे आणि त्याच्या दोन टोक साईड काढलेलं आहे, दोन्ही साईडचं टोकं काढलेले आहेत. आता ती मधून अशी कट करून घेते मी बघा, या पद्धतीने कट करून घेते. आणि इथे बघा एकदम बारीक अशी या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. बघा मी या पद्धतीने कट करून घेते बघा.
आणि बघा या पद्धतीने बारीक कट केली जाते आणि पटकन ही बारीक होते. बघा या पद्धतीने करून घेते. तुम्हाला हवं तसं तुम्ही एकदम अशी बारीक कट करून घेऊ शकता. सगळी काकडी मी त्याच पद्धतीने कट करून घेतले. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा इथे साखर घातलेले आहे आणि दोन चमचे इथे मी फ्रेश घट्ट दही घेतलेलं आहे. आणि आपण जे मगाशी वाटण केलं होतं शेंगदाणे, मिरची आणि आलं ते एक आपण ठेवलं होतं ते आपण याच्यामध्ये घात घालून घ्यायचं आहे. इथे मी वाटण घालून घेतलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये कडकडीत मी एक चमचा तूप कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि पाव चमचा जिरे घातले. जिरे तुम्हाला उपवासला चालत असतील तर घाला, नाही घातले तरी पण नुसतं तुम्ही तुपाचं याच्यामध्ये तूप घालू शकता. कडकडीत तुपाचं मोहन छान असं बघा हे आता मी मिक्स करून घेतलेलं आहे, छान असं मिक्स केलेलं आहे. आणि आता हे असंच फ्रीजमध्ये पटकन ठेवून द्यायचं आहे, नाहीतर याला पाणी सुटतं. हे फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे मी. आता हे आपण छान असं एक मिनटं मळून घ्यायचं आहे. जर जास्त जास्त आपल्याला घट्ट वाटत असेल तर हे छान असं थोडं मी एक चमचा पाणी घालून याच्यामध्ये छान असं मळून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आपण आता याचे पटकन थालीपीठ बनवून घेणार आहे. मी थालीपीठ बनवण्यासाठी बघा आपला छोटा बटाटा असतो मीडियम आकाराचा, तेवढं आपण याचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण छान असं याचं थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. इथे मी कापड घेतलेलं आहे, सुती कापड, छान असं रुमाल कापड काही घेऊ शकता तुम्ही. हे केळाच्या पानावर सुद्धा थापून घेऊ शकता. केळाच्या पानाला तुम्ही तूप लावून छान असं हे थापून घेऊ शकता किंवा बटर पेपरवर सुद्धा तुम्ही थापून घेऊ शकता. बघा थोडंसं पाणी लावून मी हाताने हे छान असं ज्यादा पातळ नाही ज्यादा घट्ट नाही या पद्धतीचं थापून घेते. बघा इथे थालीपीठ आपण छान असं थापून घेतलेलं आहे, सगळीकडे एकसारखं छान असं. आणि त्याला आता होल पाडून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आपण तूप किंवा तेल घातलं की छान असं सगळीकडे लागलं जातं. बघा होल पाडून घ्यायचं या पद्धतीने आणि लगेचच आपण हे भाजून घेणार आहे. त्यासाठी तवा गरम केलेला आहे बघा. आता तव्याला जेव्हा पहिल्यांदा आपण थालीपीठ टाकतो त्यावेळेस आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ आपलं चिकटत नाही. बघा इथे तूप लावून घेतलेलं आहे, तवा गरम झालेला आहे. तर त्यावर थालीपीठ आपण थापून टाकून घ्यायचं आहे. थालीपीठ मी टाकून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आता जे आपण होल पाडलेलं आहे त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे थोडं थोडं सगळीकडे, म्हणजे छान असं सगळीकडे लागलं जातं आणि छान असं खमंग आपलं थालीपीठ बनलं जातं. बघा या होल त्यामध्ये मी आता तूप घालून घेतलेलं आहे बघा. आणि तुम्ही हे असंच मीडियम फ्लेमवर भाजून घेऊ शकता बिना झाकण ठेवता, पण मी थोडंसं दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवून छान असं खालच्या साईडने भाजून घेणार आहे. बघा हे छान असं भाजलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर हे पलटी करून आपण दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचं आहे. खरपूस असे हे थालीपीठ भाजून घ्यायचे आहेत. खरपूस थालीपीठ भाजले गरमागरम छान लागतात बघा. तुम्ही पण तुमच्या उपवासला या पद्धतीचे थालीपीठ नक्की बनवून बघा, छान असे होतात बघा. आता मी याच्यामध्ये वरून थोडंसं अजून तूप घालून घेते, म्हणजे छान असं दोन्ही साईडला लागलं जाईल बघा. याच्यामध्ये असं घालून घ्यायचं म्हणजे छान असं झालं, खरपूस छान खमंग होतात बघा. तूप सगळीकडे लागलं जातं. आणि अजून मी दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवून हे दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घेते बघा. दोन मिनटं झालेले आहेत. आपलं थालीपीठ दोन मिनटं छान असं दोन्ही साईडने खरपूस असं भाजलं गेलेलं आहे बघा. मस्त असे छान खर थालीपीठ तयार होतात. तुम्हाला जर उपवासात तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही थालीपीठ या पद्धतीने बनवून खाऊ शकता. छान असे खरपूस खमंग लागतात बघा, गरमागरम छान लागतात. मी काढून घेतलेले आहे आणि त्याच पद्धतीने मी बघा सगळे असेच बनवून घेतलेले आहेत बघा. थालीपीठ मस्त असे झालेले आहेत आणि गरमागरम छान लागतात बघा मस्त असे. मी हे पण भाजलेलं आहे, काढून घेते. सगळे थालीपीठ याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत बघा. गरमागरम खमंग असे खरपूस छान लागतात बघा, थालीपीठ मस्त असे लागतात. आणि तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता, आपण जी कोशिंबीर बनवलेली आहे त्याबरोबर खाऊ शकता, उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. मस्त चवीला छान लागतात बघा. आपण कोशिंबीर बनवलेली आहे ती काढून घेतलेली आहे, आता ती पण घालून घेते यामध्ये. आणि पटकन आपण छान असे थालीपीठ आपले झटपट असे झालेले आहेत. तुम्ही तुमच्या उपवासला अशा पद्धतीचे थालीपीठ नक्की बनवून बघा, मस्त असे होतात बघा, खमंग खरपूस. आणि आपली कोशिंबीर पण छान अशी चुरचुरीत छान अशी झालेली आहे बघा. मस्त को कोशिंबीर बरोबर तुम्ही या पद्धतीचे थालीपीठ नक्की बनवून बघा, खूप छान होतात बघा. एकदम खरपूस असे भाजलेले आहेत आणि मस्त झालेले आहेत. कोशिंबीर बरोबर छान लागतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. उपवासाचे थालीपीठ आणि चुरचुरीत अशी कोशिंबीर कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.